संपूर्ण राज्यामध्ये तापमान पंचेचाळीस डिग्रीपेक्षा अधिकच बघावयास मिळते, परंतु एका जागृत नागरिकांनी सरकारी कार्यालयामध्ये एसी बसवता येत नसल्याचे भारत सरकार व महाराष्ट्र सरकारचे परिपत्रक काढून संबंधित अधिकाऱ्याने यांच्यावर कार्य करण्याचे सांगितले आहे. यामुळे सरकारी बाबूजींचे धाबे दणाणले आहेत. जिल्हाधिकाऱ्यांपासून सगळ्याच अधिकाऱ्यांना सदस्य नियम लागू आहेत. सर्वसामान्यांना बसण्यासाठी प्रतीक्षालय नाही, त्या कार्याला सदा फॅन नाही, परंतु सरकारी कार्यालयामध्ये अधिकारी असो नसो लाईट व फॅन सतत चालूच असतात. दुसरीकडे मात्र आपल्या समाज बांधवांना लाईट व फॅन बघायला मिळत नाही. हा दुरावा कधी थांबेल असे कार्यालयामध्ये पन्नास शंभर किलोमीटरवरून आलेल्या सर्वसामान्य माणसांना भेटण्यासाठी वेळ देत नाहीत. जिल्हाधिकारी हे जनतेचे नोकर आहेत, तरी राजेशाही थाटाप्रमाणे त्यांना भेटण्यासाठी तासनतास प्रतीक्षा करावी लागते, तरी भेट देत नाहीत. हे मनमानी कारभार सुद्धा कुठे थांबेल हा एक खरा प्रश्न येथून निर्माण होतो. परंतु वास्तविक पूर्ण तालुक्यामध्ये जिल्हाधिकारी जिल्हा दरबार भरून जनतेचा समस्या जाणून घ्यायच्या असतात, असे कुठे मात्र घडल्याचे दिसत नाही. तरी भारत सरकार व शासन संबंधित अधिकाऱ्यांना तुम्ही जनतेचे नोकर आहेत ही भावना कधी जागृत करून देईल? आपण लोकशाहीत आहोत, हुकुमशाहीत नाही. सर्वसामान्य अधिकाऱ्याला सर्व अधिकार आहेत हे कधी दाखवून देतील? या निमित्ताने हाच खरा प्रश्न निर्माण होतो.
आता पिंपरी शासकीय उच्च अधिकाऱ्यांच्या दालनात वातानुकूलित यंत्र बसवण्यासंदर्भात महाराष्ट्र शासनाचा मी जी आर घेऊन आलेलो आहे. ज्यांचा पगार एस थर्टी श्रेणीच्या खाली आहे किंवा त्या समकक्ष आहे अशा कोणत्याही अधिकाऱ्याला, इन्क्लुडिंग जिल्हाधिकारी, कमिशनर, अतिरिक्त आयुक्त अशा कोणत्याही व्यक्तीला आपल्या कार्यालयामध्ये ए सी बसवण्यासाठी शासनाची मान्यता परवानगी नाही. तरी आता पिंपरी चिंचवड शहराची जी परिस्थिती आहे की तीस डिग्रीला असलेलं टेम्परेचर बेचाळीस डिग्रीपर्यंत केलेलं आहे. उठसूट बांधकामांना परवानगी द्यायच्या, उठसूट झाडं तोडायची, सगळं टेम्परेचर वाढत चाललेलं आहे. त्याच्यात भरीसभर चार चार पाच पाच तास लाईट गायब होते. सामान्य जनतेचं दुःख काय आहे हे ज्यावेळी मी बघितलं त्यावेळी मला असं वाटलं की जे दुःख जनतेचं आहे तेच अधिकाऱ्यांना सुद्धा कळलं पाहिजे आणि ते कळावं यासाठी कागदोपत्री त्याला आधार असला पाहिजे. म्हणून अशा प्रकारे कोणत्याही जिल्हाधिकारीपासून ते कम कमिशनरपर्यंत कोणत्याही, आणि त्याच्या खालचे तर सोडून द्या, म्हणजे त्यांना तर अजिबात अधिकार नाही, अशा प्रकारचा एसी लावणं हे कायद्यानं परमिशन नाही, ते बेकायदेशीर आहे. म्हणून हे सगळे एसी काढण्यात यावे. रयतेचं दुःख काय हे लोक अधिकाऱ्यांना कळावं आणि ज्यांनी हे एसी खरेदी केलेले आहेत त्यांच्या खिशातून हे पैसे वळते करून महापालिकेच्या तिजोरीमध्ये परत जमा करावे, अशा प्रकारच्या आदेशाची प्रत मी आपल्याला सुपूर्द करत आहे. याच्यावर ताबडतोब कारवाई झाली पाहिजे. मी परत दोन तीन दिवसांनी व्हिडिओ काढायला येईल की कोणाकोणाच्या केबिनमध्ये एसी राहिलेले आहेत. धन्यवाद.